गेल्या अनेक वर्ष म्हणजे साधारणतः बालपणापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन कळवण तालुक्यातील पिळकोस या खेड्यागावात शेतकरी कुटुंबात असताना तेव्हापासून आम्ही साहेबांच्या विचाराने प्रेरित होतो. नंतर शालेय शिक्षणानंतर सटाणा येथे कॉलेज करत असताना साधारणतः पंच्याण्णव ते दोन हजार तिथं सुद्धा मी शिवसेनेत सक्रिय होतो. त्या काळातले जे शिवसेनेचे लोक होते त्यांच्यासोबत काम करायचो. नंतरच्या काळानंतर शिक्षण आटपल्यानंतर नाशिकमध्ये दोन हजार मध्ये आल्यानंतर तेव्हाचे जिल्हा प्रमुख सुनील भाऊ बागुल असतील, दत्ताजी नाना गायकवाड, जयंती दिंडे, वसंत भाऊ, हे सर्वच लोक, विनायकजी पांडे, त्या त्या काळामध्ये मी ह्या लोकांसोबत काम करत होतो. नंतर शाखा प्रमुख झालो, वार्ड प्रमुख झालो, विभाग प्रमुख झालो, उपविभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, दोन वेळेस महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून निवडून गेलो. आणि जेव्हा जेव्हा शिवसेनेचा विषय येईल, शिवसेनेच्या साठी काम करण्यात आम्ही पुढे अग्रसर होतो. आतापर्यंत मग करंजकर असतील, बोरस्ते असतील, सुधाभाऊ विलासराव यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं. आणि अनेक पक्षामध्ये पडझड पाहिल्या, राणे गेले, राज ठाकरे गेले, परंतु आमच्यासारख्या अशा असंख्य आणि लाखो शिवसैनिक या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आहेत की आज बी ते बाळासाहेब ठाकरे असतील, आज खंबीरपणे उद्धवजी ठाकरे साहेब ज्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये उभे आहेत, आदित्य ठाकरे साहेबांचं उभरतं नेतृत्व, संजयजी राऊत साहेब यांच्यासारखा नेता, खंबीर नेता महाराष्ट्रात आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, महाराष्ट्रामध्ये ही जी अभद्र युती झाली, चुकीच्या मार्गाने निवडून आले आणि यांना तोंड देण्यासाठी आमच्यासारखे असे अनेक शिवसैनिक आहेत. मला जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी आज नियुक्त केलेले आहे. पुढील काळामध्ये काम करत असताना या शहरातील, या जिल्ह्यातील सर्व नेते, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक यांना सोबत घेऊन पक्ष वाढीसाठी, संघटनेची बांधणी करण्यासाठी मी गावागावात, खेड्याखेड्यात, गल्ली गल्ली, चौका चौकात, विभागा विभागामध्ये त्या त्या भागाचे जुने जाणते, आत्ता पक्षात असलेले आणि नवीन लोकांना कसं जोडता येईल याच्यासाठी काम करणार आहे. नाशिक ज्या पद्धतीने झपाट्याने वाढत आहे, या नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र आणि देशातील अनेक लोक इथं येतात व्यवसाय नोकरी निमित्त. उत्तर महाराष्ट्र, जळगाव, धुळा, नंदुरबार आणि विशेष करून कसमादीमधली अनेक मंडळी इथे आहे. त्या भागातील लोकांना आम्ही त्यांच्याकडे जाऊन उद्धव साहेबांच्या पाठीमागे कसं खंबीर उभं राहता येईल याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत. पक्षाच्या काम करत असताना कुठेही पक्षाचं नाव खराब होईल, काही चुकीच्या पद्धतीने काम आमच्याकडनं होणार नाही याची खबरदारी घेऊ आणि पक्ष पुन्हा जोरात करू असा मला विश्वास आहे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नविन नाशिक.